नमस्कार, कशा आहात सर्व? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसरी माळ. तर आजचा रंग आहे राखाडी. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुमचा जे काही इच्छा, अपेक्षा, आकांक्षा असेल त्या देवी माता लवकर पूर्ण करो अशी सदिच्छा. तर आता आज बनवणार आहोत आपण. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 8. तर आता मी तो कुकर लावलेला आहे. तर तो कुकरमध्ये मी बटाटे टाकलेला आहे. तर मी ग्रेव्ही, बटाट्याची ग्रेव्ही म्हणजे बॉईल बटाट्याची ग्रेव्ही भाजी कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप छान होते आणि टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पहा, स्किप करू नका. तर तुम्हाला रेसिपी, जर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहणार तर तुम्हाला ही रेसिपी नक्की समजेल आणि झटपट होणारी आहे आणि खूप टेस्टी आहे, चटपटीत आहे. तुमच्या मुलांनाही आवडेल, तुम्हालाही आवडेल. आणि कधी भाजी नसेल तर ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला बोललेली हा बॉईल केलेला बटाटा मी कापून घेतलेला आहे. तर इथं आता हा मसाला आहे जो मी मसाला बनवलेला आहे. तर आता याच्यामध्ये थोडेसे सगळे मसाले टाकलेत, हळद वगैरे सगळं टाकलेलं आहे. तर ही हिरवी मिरचीचा ठेचा आहे तो बनवलेला, तो पण टाकला आहे. कढीपत्ता टाकला आहे, जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. आणि हा जो आहे मसाला, तो मी मसाला बनवून ठेवते. त्या मसाल्याची रेसिपी माझ्या मालवणी मसाला म्हणून, सुक्का मालवणी मसाला म्हणून मी रेसिपी टाकलेली आहे. तुम्हाला जर हवा असेल तर ह्या मसाल्याचा एक फायदा आहे की झटपट भाजी बनवता येते. आता पाहू शकता तुम्ही, इथं मी बटाटा बॉईल करून ठेवला होता. तर ही मसाल्याची भाजी आहे ना, ही खायला ना खूप छान लागते. म्हणजे मसाले भाजत बसावं लागत नाही. तर पाहू शकता आता याला थोडंसं आपल्याला आहे ना हे करायचं आहे, एक 5 मिनिटांना थोडंसं पाणी टाकून छान असं हे करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे त्याला. तर आता बघा थोडंसं मी हे केलेलं आहे. आता हे थोडंसं पाणी, मसाला पण आपला थोडा परत फ्राय होणार आहे. तर याच्यामध्ये मी काय काय मसाला टाकला तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यात बेडगी मिरची पावडर टाकली थोडी कलर येण्यासाठी. त्याच्यानंतर सांबार मसाला टाकलेला आहे, थोडासा गोडा मसाला वगैरे आहे. तर थोडे थोडे मी मसाले जे माझ्याकडे असतात ते मी टाकते त्याच्यामध्ये. तर छान लागतात ते मसाले. कढीपत्ता वगैरे आहे. तर इथं कोथिंबीर आहे, कोथिंबीर मी कापून घेणार आहे, ते नंतर टाकायचे आहे. तर पाहू शकता आपला मसाला छान असा. आणि त्याला ना जास्त तुम्ही जेवढं म्हणजे फ्राय कराल ना तेवढं त्याला छान असं तेल सुटतं. तर आता ह्या जो बॉईल केलेला बटाटा आहे त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. खूप छान भाजी होते. आणि इथं आता मी एक 5 मिनटं आपण याला हे करून घेऊया आणि मग टाकूया. तर याच्यात ना हळद वगैरे सगळं टाकून घ्यायचं आहे. मीठ लगेच नाही टाकायचं. पाहू शकता आपला मसाला किती छान असा आपल्याला हे झालेला आहे, एकदम ग्रेव्हीसारखा. तर सेम आपण जशी ग्रेव्ही बनवतो कांदा टोमॅटो तशीच सेम होते. तर आता आपण याच्यामध्ये आहे ना हा बटाटा आहे ना, हा बटाटा आपण टाकून घ्यायचा आहे.
तर आता हे ना असं सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला बटाटा मसाल्यामध्ये छान असं. आणि मग याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं आपण तुम्हाला जसं भाजी जेवढी बनवायची तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर आपल्याला याच्यात ना आता पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडीशी ना आपण पहिल्यांदा थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे याच्यामध्ये. सेम आपण जे सुक्कं चिकन बनवतो ना तसं ही बटाट्याची भाजी अशी सुद्धा छान लागते. आपण जेव्हा पाणी टाकणार ना त्याच्यानंतर आपण मीठ टाकून घेऊया. आता याच्यामध्ये ना आपण एक ग्लास भरून पाणी, बघा मी ताटामध्ये पाणी होतं त्याच्यातलं पाणी टाकणार आहे मी तर. तर तुम्हाला जेवढी पातळ किंवा घट्ट हवी असेल तशी तुम्ही पाणी ॲड करा. तर मला आता एवढीच पाहिजे, मी एवढं आता हे करणार आहे, पाणी ॲड केलेलं आहे. तर एक उकळी आली ना की आपलं भाजी तयार आहे. तर आता इथे जे आहेत आपण हे झालेलं आहे. आता याच्यावरती जी थोडीशी कोथिंबीर होती ना ती कोथिंबीर टाकून द्यायची, उरलेली थोडीशी कोथिंबीर. तर याच्यात आता मीठ वगैरे मी टाकून घेतलंय, एक चमचा भरून मीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका. तर म्हणजे मीठ एक चमचा भरून टाकले, माझे चमचा छोटा आहे, जेवढी भाजी असेल तेवढंच मीठ हे करावं लागेल, त्याच्यानुसार मीठ टाकायचे. तर पाहू शकता आपली भाजी. तर आता इकडे ना भाजी होते तोपर्यंत इकडे मी एक भाकरी टाकून घेणार आहे जो बाजरीची, कारण का मला बाजरीची भाकरी आवडते. मला बाजरीची भाकरी त्या भाजीबरोबर खूप आवडते, तर बाजरीची भाकरी. तर पाहू शकता इथं आपली भाजी पण तयार आहे आणि बघा भाजीला छान अशी तर्री पण आलेली आहे. मला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि आजचा ब्लॉग आता इथंच एंड करते. आता मी आता जेवण करायचं आहे, त्याच्यामुळे आता इथं bye bye, good night, take care.